अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! अमित शहाचा, अमित शहाचा, काँग्रेस पक्षाचा.
मुदखेड येथे गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी भारतातील सर्वोच्च असलेल्या संसदेत महामानव तथा भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलताना म्हणाले, आता एक फॅशन होत आहे, आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं तर 7 जन्मापर्यंत स्वर्ग मिळाला असते, असे आपत्तीजनक वक्तव्य त्यांनी केले होते. संबंधित आपत्तीजनक वक्तव्य संसदीय कामकाजातून वगळण्यात यावे व गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या आपत्तीजनक वक्तव्यावरून देशाची माफी मागावी, असे निवेदन मुदखेड शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालय येथे देण्यात आले आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर, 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! अमित शहाचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय! अरे, अमित शहाचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय! काँग्रेस पक्षाचा विजय असो! काँग्रेस पक्षाचा विजय असो! अमित शहाचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! काँग्रेस पक्षाचा!
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
अमित शहा मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
अमित शहा मुर्दाबाद!
होश में आओ, होश में आओ!
अमित शहा होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
अमित शहा होश में आओ!
काँग्रेस पक्षाचा! काँग्रेस पक्षाचा!
लोकसभेचे अधिवेशन चालू असताना, संविधानावर चर्चा चालू असताना अमित शहाचं भाषण म्हणजे या देशाच्या म्हणजे जातीयवादी भांडणं लावायचा प्रयत्न आहे. आणि त्यांनी हेच जर भाष्य निवडणुकीच्या पूर्वी केलं असतं तर संविधानाचं आणि बाबासाहेब आंबेडकरच्या जनतेने त्यांना दाखवलं असतं. पण त्यांनी डाव साधला, अगोदर काम करून घेतलं आणि नंतर त्यांची जात दाखवली. आणि जे पूर्वीपासूनच संविधानाच्या म्हणजे बाबासाहेब आंबेडकर या अनुयायांच्या विरोधात आहेत, ते आज त्यांनी निवडणूक झाल्यानंतर दाखवले. अशा अमित शहाचं, अशा गृहमंत्र्याला मोदीने आता काय घेतात निर्णय बघू दा. त्यांनी खरं म्हणजे त्यांना मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे, हे काँग्रेसची प्रमुख मागणी आहे. आणि अशा या प्रवृत्तीला आपण कुणी आपल्याला कोणी सहन न होण्यासारखं आहे. त्यामुळं आपण या अमित शहाचा धिक्कार आहे, धिक्कार आहे आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला तर बरोबर होईल. जनतेची जी लाट आहे, आंबेडकर अनुयायांची जी लाट आहे ते न उसळू देता त्यांनी जर अगोदरच राजीनामा दिला तर या देशात शांतता होईल. आणि याच दृष्टिकोनातून आम्ही आज तहसीलदार मार्फत शासनाला निवेदन दिले की असले तडीपार लोक, गुंड लोक एखाद्या समाजाच्या विरोधात किंवा महामानवाच्या विरोधात, ज्यांनी संविधान लिहिले त्यांच्या विरोधात त्यांची जी भाषा आहे ती चुकीची आहे. त्यामुळे आम्ही सर्व काँग्रेस जण मिळून त्यांच्या विरोधात धिक्काराचं निवेदन दिले आणि त्यांनी स्वतःहून जर राजीनामा दिला तर बरं होईल आणि या देशाची अखंडता टिकून राहील. एवढं बोलतो, संपवतो.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी कालच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये देशाच्या कायदा कानून विषयावर बोलते वेळेस भारतरत्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मुदखेड शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. सोबतच ज्या महामानवाने माणसाला माणसासारखं जगण्याची शक्ती दिली, प्रेरणा दिली, अधिकार दिले, ते माणूस सामान्य माणूस नसून ते महामानवच आहेत. अशा महामानवाला आम्ही दिवस रात्र झोपेत सुद्धा आम्ही त्यांचं नाव घेऊ आणि या प्रस्थापित जाती व्यवस्थेच्या लोकांनी जे महामानवाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
लोकसभेचे संसद म्हणजे मंदिर आहे. या मंदिरामध्ये काल जे आमचे संविधानाचे जनक तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे शब्द वापरले ते खरोखरच निंदनीय आहे. आणि ज्यांनी या देशाला लोकशाही शिकवली, लोकशाहीचं राज्य म्हणून ओळखलं जातं, भारत देश हा लोकशाहीचा राज्याचा एक घटक आहे, त्या संसदेच्या सभागृहात एवढ्या अपमानजनक बाबतीमध्ये जे काही गृहमंत्र्यांनी कालचं वक्तव्य केले खरोखरच ते निंदनीय आहे. आणि त्या वक्तव्याचा काँग्रेस तालुका आणि शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. आणि या विषयावर एवढ्या मोठ्या महामानवाचा केलेला अपमान म्हणजे खरोखरच प्रत्येकाच्या मनामध्ये खंत व्यक्त करणारा आहे. आज आम्ही देशाच्या गृहमंत्र्यांना सांगू इच्छितो की या बाबतीत त्यांनी सर्व सभागृहामध्ये माफी मागावी अशी आमची काँग्रेस पक्षाची मागणी आहे.
भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अमित शहा यांनी अपमानजनक लोकसभेमध्ये विधान केलेलं आहे. अमित शहाला हे माहीत नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला जगामध्ये मान आहे, जगानं स्वीकारलेला आहे. सर्व जगामध्ये एवढा बुद्धिमान माणूस कोण असेल तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि अमित शहा बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब हे असे फॅशन झाले, फॅशन नसून तर डॉक्टर बाबासाहेब हे सर्व बहुजनाच्या हृदयामध्ये आहेत. अमित शहाला मी असं सांगू शकतो की एवढ्या महान व्यक्तीच्या विरोधात असं बोलणं म्हणजे अंधश्रद्धेला धरून आहे, देवाबद्दल अंधश्रद्धा बाळगून आहे. ते RSS वाल्याचा अजेंडाच आहे की दलित मुस्लिम यांच्या विरोधामध्ये विधान करायचं, जातीय दंगली पेटवायच्या. अमित शहाचा मी या काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो. आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाशिवाय या अमित शहा यांना संसदेत जाण्याचा अधिकार कोणी दिला नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अमित शहाला संविधानानेच अधिकार दिला आहे. तर गृहमंत्री आहेत देशाचे, तर त्यांना सुद्धा संसदेत बोलण्याचा सुद्धा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळाला आहे. आणि या सर्व देशाचे बहुजन सर्व नागरिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मान करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलणं, विरोधात बोलणं, अपमानजनक बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. तर मी काँग्रेस पक्षाच्या वतीने अमित शहा यांचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
कल 17 तारीख को हमारे देश में गृह मंत्री इन्होंने हमारे बाबा साहब अम्बेडकर के बारे में अनप शनप बोलने के बाद पूरे देश में लोगों में खलबल उठी. वैसा ही हमारे मुदखेड शहर में सब समाज मिलके वो बात को आज तहसील तक लाए. तहसील में हमने उसका निषेध बोल के निवेदन दिए और हम तमाम मुसलमान, हिंदू, बौद्ध समाज तमाम मिलके हमने एकता बताए, उसको सजा मिलना चाहिए और उन्हें उसको राजीनामा खुद ही से दे या नहीं तो उसका राजीनामा लेना चाहिए. ऐसा हम सब मिलके शहर से और तालुके से तमाम लोग यहाँ पर जमा है और उस बात का हम बड़े गमगीन वजह से आज उसका है कि नहीं उसको एतराज करते हुए, उस बात का एतराज करते हुए उसको सजा मिलना चाहिए, ऐसा बोल के हमने आज सब मिलके हम ये बात कर रहे हैं. आप।